चला सगळ्यांनी अनम्यूट कर.
मी बोलते.
हा बोला बोला बोला.
आत्मतत्व आणि ब्रह्मतत्व, बरं का?
हा हा
त्यातले आत्मतत्व आणि ब्रह्मतत्व यात काय भेद आहे?
हा.
याच्यात काय भेद आहे आत्मतत्व आणि ब्रह्मतत्व मध्ये?
भेद नाही हेच सांगितलंय त्यांनी.
हा
त्याच्या विवेचनात माणसं भेद समजतात. भेद केव्हा समजतात?
हा
ज्यावेळेस आत्मतत्वाला जीव हा शब्द चिकटकतो, म्हणजे जीवासहित आत्मतत्वाचा ज्यावेळेस विचार होतो ना, त्यावेळेस त्याला आपण जीवात्मा म्हणतो.
हा हा.
आणि त्या जीवात्म्यामध्ये मी करता, मी भोगता, मी ज्ञाता असा जो भाव निर्माण झाला की तो स्वतः ब्रह्मतत्वापासून भिन्न झाल्यासारखा त्याला वाटतो.
जीवात्मा म्हणतात. बरोबर.
भिन्न होऊ शकत नाही, पण त्या आसक्ती आणि कामनेमुळे त्याला भिन्न झाल्यासारखं वाटतं.
जीव.
म्हणून त्या जीवात्म्यामध्ये जोपर्यंत जीव भाव आहे तोपर्यंत ब्रह्मतत्वाची त्याला जाणीव नाहीये, आणि ते तो त्याची भिन्नतेचा भाव जो आहे त्याच्यामध्ये भेद दिसतो.
हो नसतं.
अन्यथा जर त्याचा कुठल्याही प्रकारचा कर्तृत्व भाव, भोक्तृत्व भाव नसेल आणि जीव भाव, अहमभाव, देहभाव जर नसेल तर त्या विदेही स्थितीमध्ये तो गेला की तो जो आत्मा आहे तोच ब्रह्मतत्व आहे, असा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे भेद नाहीच आहे, पण भेद का दिसतो हे आपल्याला कळणं आवश्यक.
बस.
समजलं ना?
अज्ञानामुळे.
अज्ञान म्हणजे जीवभाव म्हणजेच अज्ञान आहे.
अज्ञान.
म्हणून त्या आत्मतत्वाची जाणीव घेण्याकरता ज्ञानाशिवाय पर्याय नाहीये. ज्ञान जोपर्यंत तुम्हाला सद्गुरूकडून ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत तुम्ही किती खटपट केली तरी तुम्हाला आत्मतत्व आणि ब्रह्मतत्व एक आहे हे कळणार नाही,
बरोबर.
असं आहे. हा कळालं.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
Shri Swami, Shri Swami Samarth. हा बोला हळवे साहेब, बोला.
नमस्कार काका.
नमस्कार, बोला बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth बोला.
काका, एक शंका होती.
असं. हा हा, आवाज थोडा मोठा करा जरा, आवाज बारीक आहे.
आपण आपण स्वधर्म आणि परधर्म हे दोन शब्द नेहमी वापरतो, गीतेमध्ये पण आलेले आहेत.
हो हो हो,
तर त्याच्यात एक्झॅक्ट फरक काय आहे एक्झॅक्टली?
सांगतो तुला. आणि हे समजणं फार महत्वाचं आहे. स्वधर्म आणि परधर्म. भगवद्गीतेमध्ये जो कर्मयोग सांगितला आहे किंवा संबंध जी भगवद्गीता आहे, ही भगवद्गीता ही स्वधर्माच्या पुरस्कार करणारी आहे. आणि भगवद्गीतेमधला एक श्लोक आहे की ज्यामध्ये असं म्हटलं की स्वधर्मामध्ये निधन झालं तरी ते श्रेयस्कर आहे, पण परधर्मामध्ये तुम्हाला खूप प्रकारचे भोग मिळाले तरी ते भयावह आहे, अशा प्रकारचं विधान आहे.
हो, तरी घेणे. हो, भयावह आहे.
म्हणजे त्या ठिकाणी स्वधर्म म्हणजे काय आणि परधर्म म्हणजे काय हे समजणं आवश्यक आहे.
हो.
आता मी तुम्हाला नेमका भेद सांगतो काय आहे ते.
हो.
तर स्वधर्म जो आहे तो मनुष्याचा जन्म घेताना ज्या स्वभावाने तो जन्म घेतलेला आहे, ज्या वृत्ती प्रवृत्तीने जन्म घेतलेला आहे, त्या वृत्ती प्रवृत्तीमध्ये तो सहज अवस्थेत असतो.
हां हां.
त्या वृत्तीमध्ये म्हणजे एखाद्याची समजा सत्वगुण वृत्ती आहे तर त्या सत्वगुण प्रधानतेमध्ये त्याला अध्ययन आणि अध्यापनाची आवड ही सहज स्थितीत होते. त्याचं जेव्हा सहज भाव ज्या वृत्तीतून होतो त्या वृत्तीच्या अनुसार ज्यावेळेस तुम्ही जे आचरण धारण कराल त्याच्या अनुसार तुमचं आचरण कराल, त्या आचरणाला स्वधर्म असं म्हटलेलं.
हा.
तेव्हा स्वधर्माचा संबंध स्वभावाशी आहे, स्वधर्माचा संबंध तुमच्या वृत्ती प्रवृत्तीशी आहे. त्या स्वभावाच्या अनुसार वृत्ती प्रवृत्तीच्या अनुसार ज्यावेळेस आचरण होतं तेव्हा त्याला स्वधर्म असं म्हणतात. आता परधर्म म्हणजे काय, तर आपल्या स्वभावाच्या विपरीत वागणे, आपल्या वृत्ती प्रवृत्तीच्या विपरीत वागणे.
म्हणजे सहज आचरण ते सहज आचरण ते स्वधर्म, स्वधर्माचरण.
म्हणजे याच्या विरुद्ध व्याख्या याच्या विरुद्धच येईल ती, की जो आपल्या स्वभावाच्या विपरीत सत्वगुण प्रधान आहे पण तमोगुणाचं काम करतो तर तो सहज होऊ शकत नाही.
हा.
त्या ठिकाणी सहजता जाते. स्वधर्मामध्ये सहजता आहे आणि परधर्मामध्ये असहजता आहे. म्हणजे असहजता म्हणजेच अहंकार आहे. असहजतेचा अर्थ काय माहितीये का, तो सहज झाला की त्याला मी करतोय असं वाटत नाही.
बरोबर.
पण तो जेव्हा तो असहज झाला, जसा एखाद्या, मी पुष्कळदा उदाहरण देतो, एखाद्या पुरोहिताचा मुलगा जो आहे हा इंजिनियर झाला आणि अमेरिकेला गेला तर त्याला एक प्रकारचा अहंकार निर्माण होतो की बाबा माझे वडील आजोबा पणजोबा हे पुरोहिता, पण मी इंजिनियर झालो. आता मी इंजिनियर झालो याच्यामध्ये जो मी नावाचा शब्द आला की नाही, तर तो का आला, तर तो परधर्मामुळे आला.
हो. अच्छा.
त्या परधर्मामुळे तिथे आलेला आहे तो. म्हणून परधर्म हा वृत्तीच्या विरुद्ध आहे, स्वभावाच्या विपरीत आहे. आपल्या सहज स्वभावामध्ये जी गोष्टी असते त्याच्या विपरीत ज्यावेळेस तुम्ही काम करता तेव्हा त्याला परधर्म असं म्हटलेलं. तेव्हा हा भेद जो आहे ना स्वधर्म आणि परधर्माचा, आणि आजच्या समाजामध्ये आपण पाहिलं तर बहुतांशी परधर्माचाच अवलंबन केलं जातं. म्हणून सबंध समाज जो आहे तो अतिशय त्रस्तग्रस्त आहे.
हो.
ज्याला लहानपणापासून जे साहजिकपणे ज्याच्यामध्ये स्वभावगत ही गती असते ती सोडून तो काय करतो की आई वडील काहीतरी त्याच्यावर दबाव टाकून तू इंजिनियर हो, तू डॉक्टर हो, तू अमुक हो, तू तमुक हो, पण तू माणूस हो असं म्हणतच नाही कोणीच. तू परमेश्वराचा भक्त हो असं कोणी सांगतच नाहीये. ज्याच्यामध्ये त्याची सहजता आहे, ज्याच्यामध्ये स्वभावगत कर्म आहे, त्या कर्मामध्येच तो जगताचं कल्याण करू शकेल. आणि जे त्याला जमत नाही आणि त्याचा प्रयत्न जेव्हा तो करतो तेव्हा तो स्वभाव विपरीत काम करतो, तेव्हा तो परधर्म आहे.
म्हणजे थोडक्यात हा.
आणि परधर्माचा परिणाम हा जीवभाव, अहंभाव आणि देहभावात होतो. आणि स्वधर्मामध्ये तो विदेही स्थितीत जातो, निरहंकारी होतो, निर्ममत्व येतं आणि त्या ठिकाणी जीवभाव सुद्धा त्याला स्पर्श करत नाही, तर तो ब्रह्मस्थितीमध्ये जातो. हा त्याचा अर्थ आहे.
म्हणजे ती सहज स्थिती आहे, सहज स्थिती आहे ती, सहज स्थिती आहे.
कळालं ना पूर्ण?
सहस्थिती, सहस्थिती हे स्वधर्माचं लक्षण.
हा हा हा.
ठीक आहे, चला, खूप आशीर्वाद.
हो. Shri Swami Samarth.
बोल Shri Swami Samarth.
नमस्कार काका, नमस्कार.
बोल वैशाली, बोल वैशाली.
Shri Swami Samarth, Swami Samarth.
Shri Swami Samarth.
आता काका नमस्कार.
वैशाली.
भगवद्गीतेमध्ये पण गोपालकृष्ण सांगतायत ना, स्वधर्मे निधनम श्रेय परधर्मो भयावह.
हो, अगदी बरोबर आहे, बरोबर.
हेच आहे ना त्याचा अर्थ?
हाच त्याचा अर्थ आहे. म्हणजे त्याचा तुम्हाला खरा अर्थ कळायला पाहिजे ना. स्वधर्म म्हणजे काय, आम्ही हिंदू धर्माचा आम्ही धर्मामध्ये आपण हिंदू धर्माचं पालन करावं, आपण मुस्लिम धर्मात जाऊ नये, असा कोणी जर अर्थ काढत असेल तर तो तसा अर्थ नव्हे.
हा हा हा.
त्याचा अर्थ असा आहे की स्वभावगत ज्या वृत्ती प्रवृत्ती आहेत त्याच्या अनुसार तुमचं पूर्ण जीवन आणि आचरण झालं पाहिजे.
नव्हे, हा बरोबर.
जर स्वभाव तुमचा जर सत्वगुण प्रधान असेल तर तुम्ही रजोगुणात किंवा तमोगुणात जाऊ नका.
हम्म, हम्म, हम्म.
तेव्हा रजोगुण प्रधान असेल तर तुम्ही सत्वगुण किंवा तमोगुणात जाऊ नका.
जाऊ नये, बरोबर.
तुमचा स्वभाव काय हे तुम्हाला कळायला पाहिजे. आणि पूर्वी वर्ण आणि आश्रम जे म्हणले ना, ते स्वभावगत तुमचा म्हणजे आचरण करण्याकरता ते झालेले आहेत.
कळलं पाहिजे. हा.
म्हणून परंपरा त्याच झाली, कुलधर्म कुळाचार त्याच्यातून निर्माण झाले.
बरोबर.
पण त्या कुलधर्म कुळाचार करताना त्याची सहज अवस्था होती.
बरोबर आहे.
आज आमची अशी सहज अवस्था दिसत नाही.
सहज
आम्हाला असं वाटतं की डोक्यावर काहीतरी खूप बर्डन टाकलेलं आहे.
नाही.
हे का बरं असं झालं, याचं का आपण मीमांसा केली पाहिजे.
खरे खरे. बरोबर.
आपल्याला त्यामध्ये आनंद नाही मिळत, आपल्याला ते कष्ट वाटतात, कर्मकांड वाटतं, काय असं का वाटतं?
खरं. कर्मकांड वाटतं.
याचं कारण आपली जी परंपरा आहे ना, ती परंपरा आम्ही पाळली नाही ना. आम्ही आमच्या परंपरेच्या विपरीत काम केलं.
पाळले नाही.
आम्ही काय केलं पाहिजे, पैसा कमवण्याकरता कुठेतरी नोकरी केली आणि त्या नोकरीच्या वेळा पाळण्याकरता आम्ही तडजोड केली सगळ्या धर्मकार्याकरता. आणि ती जी तडजोड आहे ना, ती तडजोड त्याच्या आयुष्यामध्ये फार मोठी अडचण आहे.
बरोबर आहे, बरोबर. अडचण.
पण त्याला कळतच नाही ना हे कशामुळे झालंय. कारण ह्याच्या परंपराच गेली आपली.
बरोबर आहे.
थोडक्यात 1000 वर्षापासून आपली परंपरा गेली आहे, म्हणून वर्ण हा शब्द आपल्याला लागू नाहीये.
लागू.
वर्ण आणि आश्रमापासून आम्ही विपरीत का झालो? वस्तुतः वर्ण आश्रम म्हणजे स्वधर्म आहे वस्तुतः.
बरोबर आहे.
मग आता त्याला वेगळ्या पद्धतीने सांगावं लागेल की वर्ण जो आहे तो स्वभावगत सहजवृत्ती म्हणजे स्वधर्म आहे, म्हणजेच तो वर्ण आहे, म्हणजे तो स्वधर्म ह्यालाच वर्ण म्हटलेला आहे.
खरंय खरंय. बरोबर. खरंय.
आणि आयुष्याच्या स्थितीप्रमाणे तुमचं आचरण असणं त्याला आपण आश्रम म्हटलेलं आहे.
वर्ण बरोबर.
आयुष्याचे म्हणजे मनुष्य वृद्ध झालेला आहे पण तरी लहान मुलासारख्या चड्ड्या घेऊन घालून फिरतोय, तो बरमोडा घालून फिरतोय.
<laughs> हो, खरंय खरंय.
आणि मुलगा जो आहे ना तो जीन्सची मोठी पॅन्ट घालतो आणि वडील जो आहे तो चड्डी घालून फिरतो.
हा.
म्हणजे वडिलांनी कसं वागायचं आणि मुलांनी कसं वागायचं हा प्रश्न आपल्याला आपण नित्य जीवनामध्ये पाहतो.
बरोबर आहे.
काय म्हाताऱ्या माणसाला असं वाटतं की आपण तरुण दिसावं, काय
हा.
स्त्रियांमध्ये सुद्धा स्त्री जी आहे वृद्ध झाल्यानंतर जी जसं तिचं आचरण पाहिजे तसं नसतं, मग ती तरुण असल्यासारखी दाखवते. तर हे जे काही दंभ आहे आणि हा जो वर्ण आणि आश्रमाचा विपरीत कर्म आहे त्या कर्मामुळे तो सहज नाही राहिला, असहज झाला. आणि त्यात कोणी तर वर्णन केलं ना, अहो तुम्ही इतके वृद्ध असला तरी तुम्ही अगदी तरुण दिसता, असं म्हटल्यावर त्याला फार बरं वाटतं त्या व्यक्तीला किंवा त्या स्त्रीला.
असं. बरोबर.
कारण काय माहिती का, हे त्याच्या अहंकाराला पोषक आहे. आणि परधर्मामध्ये अहंकार वाढतो, स्वधर्मामध्ये तो निरंकारी स्थिती असते, त्याची सहज स्थिती असते.
हा. अहंकार वाढतो. बरोबर. बरोबर.
हे मर्म कळायला पाहिजे माणसाला.
खरोखर आहे.
काय होतं, नुसती भगवद्गीता पाठ करून उपयोग नाही.
बरोबर.
भगवद्गीतेमध्ये दिलेला जो उपदेश आहे, जो बोध आहे, त्याचा मूळ अर्थ काय हे आपल्याला कळायला पाहिजे.
कळालं पाहिजे. खूप छान, मस्त, खूप छान.
आलं लक्षात का?
आणि त्याच्यासाठी गुरु पाहिजे तुमच्यासारखे, म्हणजे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन मिळून आम्हाला छान आमचा मार्ग मोकळा होईल पुढचा.
<laughs> अगदी नाही, निश्चितच निश्चित. त्याला आशीर्वाद आहे, दोघांनाही आशीर्वाद.
श्री Gurudev दत्त.
Shri Swami Samarth. बोला शौनक, बोला.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth.
बरं झालं की खूप महत्वाच्या आणि विस्तृत अशा उपनिषदाच्या सुरुवातीपासून ऐकायला मिळतंय.
हो हो.
आणि आता जे स्वधर्माचं आपण म्हणत होतो त्याविषयी एक प्रश्न असा पडला की कुणाचा जन्मतः स्वधर्म किंवा स्वभाव असा असू शकतो का की जो जगाच्या कल्याणासाठी उपयुक्त नाही असू शकत, किंवा समजा एखादा तमोगुण प्रधान असेल तर तो कसा काय जगाच्या कल्याणासाठी त्या स्वभावाचा उपयोग करेल?
नाही, प्रत्येक मनुष्य जेव्हा जन्मतो ना, तो जगताच्या कल्याणाकरता म्हणूनच जन्मतो.
हा.
आणि जगताचं कल्याण तेव्हाच होतं जेव्हा तो स्वधर्माचं पालन करतो. हा सिद्धांत लक्षात घ्या. मग तो तमोगुण प्रधान जरी असला तरी त्यांनी जी केलेली जी सेवा कार्य आहे, जगताची सेवा कार्य जर केलं, त्या सेवेशिवाय ते जगताचं कल्याण होईल का?
हो.
रजोगुण प्रधान आहे आणि त्यांनी क्षात्र धर्म घेऊन त्यांनी देशाचं संरक्षण केलं तर जगताचं कल्याण होईल की नाही?
नाही. बरोबर.
प्रत्येक गुणाला जगताच्या कल्याणाशी संबंध जोडलेला आहे.
हा हा.
कळालं ना? म्हणून त्याच्याकरता वर्ण आणि आश्रम होते कशाकरता?
बरोबर.
जगताचं कल्याण करावं म्हणून. परंतु विपरीत अर्थ हजारो वर्षापासून त्याचा चुकीचा आणि विपरीत अर्थ घेतला, तिथे श्रेष्ठ कनिष्ठ असं मानलं गेलं आणि काही गुणाला फार श्रेष्ठत्व आणि काही गुणाला कनिष्ठत्व दिलं, तर ते चुकीचं आहे. प्रकृतीमध्ये तिन्ही गुणाचं महत्व आहे. अगदी आपल्या आयुष्याचा विचार जरी केला तरी आपल्या 24 तासामध्ये तिन्ही गुणाचा उपयोग केल्याशिवाय आपलं जीवन चालणारच नाही.
हा हा.
तेव्हा कोणताही गुण श्रेष्ठ आणि कनिष्ठ नाहीये, तर त्याचं वैशिष्ट्य जे आहे त्या वैशिष्ट्याच्या अनुसार आचरण करणं आवश्यक.
बरोबर. पण मग स्वामी जेव्हा म्हणतात की सत्वगुणाचा अंगीकार केला तरच मी समजणं शक्य आहे, तर मग सत्वगुण श्रेष्ठ होत नाही का? किंवा जो तमोगुण प्रधान आहे त्याला आत्मतत्व समजू शकत नाही का?
नाही, समदृष्टी अजून वेगळा विषय बरं का.
किंवा अच्छा.
समदृष्टी किंवा म्हणजे सर्वत्र वासुदेव हे पाहून प्रत्येक जीवमात्राचं आपण कल्याण व्हावं ही भूमिका घेऊन सर्वांची समदृष्टी ठेवणे, तर समदृष्टी ही आत्मतत्वाचं लक्षण आहे, हे प्रकृतीचं लक्षण नाही.
अच्छा.
म्हणजे कृतीमध्ये जे आहे ना ही विषमता असावी, पण धारणेमध्ये समता असावी.
अच्छा, म्हणजे ती सत्वगुणांनीच प्राप्त होते असं काही नाही, रादर जेव्हा सगळेच गुण बाजूला होतात आणि फक्त समता राहते.
असं काही नाही, असं काहीच नाही. नाही, गुण कोणते असो, जेव्हा गुण निसंग झाला की तो समतत्व म्हणजे गेला.
हां, हां. हां, हां.
त्या गुणाने तो त्याला समत्व मिळत नाही, तर गुण निसंग झाल्यावर मिळतं.
आलं लक्षात. बरोबर. आलं लक्षात.
कळालं ना?
हो.
त्याला आशीर्वाद खूप. Swami Samarth. बोला, पुढे बोला, बोला अविनाश. हा बोला बोला बोला.
मैत्रीचं एक आज खूप पुरेसं झालंय की इथल्या कोणत्याही गोष्टी आम्हाला अमरत्व प्राप्त होणार नाहीये, ही गोष्ट ध्यानात ठेवली सगळं.
अमरत्व प्राप्त आहे. अमरतत्वाचा स्वीकार केला की अमरत्व प्राप्त होत.
हो.
अमरत्व प्राप्त होण्याचा जो विषय आहे ना तो कसा आहे माहिती का, की ज्याला म्हणजे उत्पत्ती स्थिती लय आहे, ज्याचा जन्म होतो आणि मृत्यू होतो, तर अशा ह्या प्रत्येक गोष्टीला मध्ये आसक्ती ठेवली की त्याला अमरत्व प्राप्त होत नाही. पण जिथे स्वामी तत्व आहे, स्वामी तत्व कसं आहे, अमर अनादी अनंत आहे. त्या तत्वाशी तुम्ही एकरूप झाले तर तुम्ही पण अमर झाले. देह तर काय येईल आणि जाईल.
हो.
देह टिकणं म्हणजे अमरत्व नव्हे, तर अमर तत्वाशी एकरूपता म्हणजे अमरत्व.
हो.
हा कळालं? खूप छान, आशीर्वाद.
हो.
बोला घाटपांडेजी, बोला.
नमस्कार, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
अतिशय मोठा असा विषय Bruhadaranyak जे आहे तो आहे, तो म्हणजे उपनिषदातला अत्यंत महत्वाचा विषय या याच्यामध्ये येणार आहे.
बरोबर.
अत्यंत म्हणजे आत्ताशी आपली सुरुवात आहे, पण त्या सुरुवातीमध्येच आपल्याला संपूर्ण ब्रह्माचा अनुभव येण्यासाठी तुम्हाला स्वतःचं मन हे अत्यंत शांत ठेवायला पाहिजे, कारण मन जर शांत ठेवलं नाही तर ब्रह्माचा अनुभव येणार नाही.
हो, येणार.
आणि मनाची जर शांती मिळवायची असेल तर तुम्हाला या संसाराला किंवा संसारापासून थोडंसं तरी अलिप्त होऊन निसर्ग सानिध्य म्हणजे अरण्याच्या तिथं जर तुम्ही बसलात तर निसर्ग निर्मित जी सगळी गोष्टी किंवा ज्या सगळ्यांचे जन्म आहेत, म्हणजे वृक्ष असेल, पर्वत असेल, नद्या असतील, म्हणजे हे काही असेल आजूबाजूचा परिसर, यांची जी मर्यादा आहे, यांचं जर जगण्याचं जे एक तंत्र आहे, जे जसं दिलं आहे त्या पद्धतीने ते जगतात आणि कुठलीही अपेक्षा ठेवत नाहीत. याचा एक विचार आपल्याला सभोवती जेव्हा आपल्या फिरत असतो तेव्हा त्या आपल्याला या ब्रह्माच्या विषयाचं ज्ञान होण्यास जास्त संधी किंवा पूरकता मिळते. आता आपण सगळेजण चर्चा करत आहेत की धर्माचा, पण गीतेमध्ये असंही एक वाक्य आलेलं आहे म्हणजे कृष्णाच्या मुखामध्ये की सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज.
सहज अवस्थेमधून येऊ दे किंवा न सहज अवस्थेमधून येऊ दे, ज्ञानानं येऊ दे किंवा अज्ञान येऊ दे, तो तुझा धर्म सगळा सोड, तू बाजूला हो आणि तू मला शरण ये. म्हणजेच तू परब्रह्माला जाणण्याचा जर प्रयत्न केलास तर तुझा कल्याण किंवा तुझा उद्धार हा ठरलेला आहे.
हा, बरोबर आहे. पण त्या ठिकाणी सर्व धर्मान परित्यज्य असं म्हणताना स्वधर्माचा त्याग नाही सांगितलाय, एक लक्षात घ्या.
हा, नाही, सर्वधर्माचा त्याग नाही, स्वधर्म करत असताना तू त्या ह्याच्यातून बाजूला पडून तू मला शरण ये, तर माझं अस्तित्व किंवा माझं स्वरूप तुला कळेल.
असताना, हा, म्हणजे कुठल्या, हा
कारण ते स्वरूप कळण्यासाठीच ही जी मैत्रेयीने जे सांगितलं याज्ञवल्क्यांच्या पत्नीनी, याच्यामध्ये संसार आणि विरक्तता म्हणजे तुम्ही विवेक आणि वैराग्य असा शब्द तिथं मांडलेला आहे.
हा हा हो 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 हो
ह्याच्या अंती अमरतत्वाचं ज्ञान कसं प्राप्त होईल ही वस्तुस्थितीत म्हणजे मैत्रेयीची जी धारणा आहे तीच आपल्या सगळ्या साधकांची असायला हवी की मला या देहात येऊन नक्की काय करायचंय, काय साधायचं आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
देह जाणारा नाशिवंत आहे, पण आत्मतत्व हे चिरंतन सत्य आहे, ते ब्रह्माचंच स्वरूप आहे.
बरोबर.
म्हणून मला आत्मतत्वाचं ज्ञान व्हावं याच्यासाठीचा हा या बृहद आरण्यकोपनिषदाचा प्रवास होणार आहे. आणि हा खरा म्हणजे लगेच 2 मिनिटात तुमच्याशी बोलून संपणारा नाही, प्रत्येक विषयावर खूप विस्तृत विस्तारीकरण आहे.
नाही, तिथं तो तर अनंत काळाचा प्रवास आहे तो.
हा अनंत काळाचा प्रवास आहे, नाहीच आहे.
तो संपणारा प्रवास नाहीच आहे मुळात. हा, जे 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 काय नाशवंत आहे ते संपणार आहे आणि जे अविनाशी आहे ते अखंड राहणार आहे.
त्यामुळे उलटी ही तुम्ही हा
त्यामुळे हा प्रवास हा अनंताचा प्रवास आहे.
अखंड राहणार. म्हणून शेवटचा एक श्लोक तुम्हाला जो म्हणला जातो आपण पहिल्यांदाच की पूर्ण ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
हो हो हो,
परब्रह्म पूर्ण आहे, कार्यब्रह्म देखील पूर्ण आहे. पूर्णापासून पूर्णाची उत्पत्ती आहे आणि प्रलयकाली कार्यब्रह्माचे पूर्णत्व लीन जरी झाले तरी परब्रह्म पूर्णपणे शिल्लक राहणार आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार सखोलरित्या या उपनिषदामध्ये केलेला आहे असं आपल्याला आढळणार आहे. तर आम्ही सगळेजण वाट पाहतो की तुम्ही आता ह्याची सगळी उकल कशी करणार आहात.
निश्चित निश्चित,
श्री स्वामी समर्थ.
बरोबर आहे. श्री स्वामींचं आशीर्वाद. बोला बोला, अजून बोला, कोण कोण बोलतोय ते बोला.
नमस्कार काका.
नमस्कार, बोला बोला, काय म्हणताय आता?
तर आपण गुणनिसंगतेवरती सांगितलं,
हा, काय?
गुणनिसंगता
हो
त्याच्यावरती, तर त्याच्यावरती जरा आणखीन विस्तृत विवेचन करावं.
हो, सांगेन सांगेन सांगेन. गुणनिसंगता हाच शेवटी प्रत्येक माणसाचं ध्येय असलं पाहिजे. गुणनिसंग म्हणजे ह्याचा अर्थ असा की आपल्याकडे कोणताही जरी गुणविशेषता असते, त्या गुणविशेषतेला आपण जर धरून बसलो तर आपल्याला अहममत्व निर्माण होतं. म्हणजे एखादा मनुष्य विद्वान आहे आणि सत्वगुण प्रधान आहे, अध्ययन अध्यापन करतो हे आहे, पण माझ्यासारखं अध्ययन अध्यापन कोणी करू शकत नाही आणि माझ्या इतका विद्वान कोणी नाही, हे जर त्याच्यातून बाहेर येत असेल त्या गुणाच्या संघामुळे. गुणसंग का होतो की त्या गुणाबद्दल अहंकार किंवा अभिमान असतो. त्या गुणाच्या अभिमानामुळे माणसामध्ये एक अहम ममत्व देहभाव निर्माण होतो की हा जो देह खरं म्हणजे असून नसल्यासारखा आहे, पण आम्ही त्या देहालाच आम्ही महत्व देऊन हा मी असा अमुक अमुक विद्वान आहे, मी प्राध्यापक आहे, असा असं जे सांगतो आपण, आणि त्याच्यामध्ये जे अडकतो तर ती गुणसंग झाला तो. आणि गुणनिसंग म्हणजे काय, तर स्वधर्मातून गुणनिसंग कसा होतो हे तुम्हाला सांगतो. याचं रहस्य फार महत्वाचं आहे. स्वधर्मामध्ये जेव्हा मनुष्य कुठलंही कर्तव्य करतो ना, त्यावेळेस त्याने त्याचं समर्पण भाव असेल, म्हणजे कर्तव्य आहे शब्दच असा आहे की तिथे समर्पण भाव आहे, म्हणजे इतरांच्या कल्याणाकरता करायचा भाव. त्यामुळे ही जी गुणविशेषता आहे त्याचं समर्पण आहे, त्याचा अभिमान नाहीये. तर त्या विशेष गुणाला त्या जीव जगताच्या कल्याणाकरता जेव्हा समर्पित करतो तो, तेव्हा तो गुणनिसंग होतो.
हम्म. हम्म.
गुणनिसंग म्हणजे समर्पण आहे.
हम्म.
गुणनिसंग म्हणजे गुणाच्या वैशिष्ट्याचा जो अहंभाव आहे त्याचा त्याग आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये मी करता, मी भोगता, मी ज्ञाता अशा प्रकारचा जो जीवभाव आहे त्याचा त्याग आहे.
बरोबर.
ती आपली विशेषतेचा त्याग तो जेव्हा तो अविशेष स्थितीमध्ये जातो त्यावेळेस तो गुणनिसंग होतो.
हम्म. म्हणजे विशेषतेचा त्याग करून तो गुणने म्हणजे तो अविशेष स्थितीमध्ये जातो.
अगदी. आणि केव्हा होतं हे, केव्हा शक्य होतं?
हम्म.
ज्यावेळेस तो आपल्या स्वधर्माचा जे विनियोग आहे तो विनियोग हा जगताच्या कल्याणाकरता करतो, तेव्हा आपोआपच त्याचा अभिमान गळून पडतो.
हो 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 हो.
जोपर्यंत तो स्वतःच्या स्वार्थाकरता, स्वतःच्या लौकिकतेकरता, स्वतःच्या ऐश्वर्याकरता, स्वतःच्या मोठेपणाकरता असं जेव्हा त्याचा विनियोग करतो तेव्हा त्याला अहममत्वाचा रोग जडतो.
म्हणजे गुणविशेषतेचा हम्म.
पण हे सर्व काही हे परमात्म्याचंच आहे आणि परमात्म्यालाच द्यायचं आहे, आणि तो परमात्माच या जगतामध्ये सर्वत्र आहे, तेव्हा त्याच्या सेवेकरता मला द्यायचं आहे असं म्हटल्यानंतर त्याचं अहममत्व गळून पडतं, त्यालाच गुणनिसंग असं म्हणतात.
हो. आलं लक्षात, आलं लक्षात.
आलं लक्षात? छान, उत्तम. महाराजांची अखंड कृपा आणि तुमचा प्रवास अत्यंत उत्तम हो. शुभेच्छा.
नाही ऐकता येणार.
हम्म.
आता पुढची ऐकता येणार नाही.
बोला धारूरकर, बोला.
हम्म.
प्रिया धारूरकर.
पुढची तिकडे गेल्यानंतर इकडे प्रवचन ऐकता येणार नाहीयेत.
रेकॉर्डिंग.
रेकॉर्डिंग बघू.
हा चालेल ना,
हम्म. कारण त्यावेळेला इथे 11 वाजता सकाळी म्हणजे तिकडे रात्र असेल.
नाही काही हरकत नाही, तुम्ही रेकॉर्डिंग चालेल.
हो.
बोला.
हम्म.
हा बोला. धारूरकर आलेले आहेत, बोला धारूरकर.
हो हो, एक मिनिट माझं ना अरे च्या,
बरं थोड्या वेळाने बोला, मी दुसऱ्यांना बोलतो, मग तुम्ही चालू करा.
काय झालं बरं?
अविनाश, अविनाश बोल.
हा अविनाश बोला. हा बोला अविनाश. कुठे प्रवास करताय तुम्ही? तर आवाज येत नाही तुमचा, आवाज नाही येत, आवाज येत नाही, नो साऊंड. हा बोला, थोडं थांबा. धारूरकर बोला, प्रिया धारूरकर.
हा, नमस्कार. मी आज प्रथमच अनेक वर्षांपासून तुम्हाला ऐकायची मला इच्छा होती.
नमस्कार. बरं, ऐकलं का आजचं?
आज प्रथमच योग आलाय Lathkar kaka तुम्हाला भेटण्याचा, तुम्हाला बघण्याचा आणि ऐकण्याचा सुद्धा.
हो, खूप छान, खूप आनंद आहे.
तापडिया काकूंनी मला या ग्रुपमध्ये ऍड करण्यासाठी माझा नंबर दिला. त्यांचे खूप मनापासून आभार की मी आज तुमच्यापर्यंत पोहोचू शकले.
बरोबर, वा वा, छान. नाही, छान छान.
आज मी फक्त कृतज्ञता व्यक्त करते.
हा बोल,
पुढे पुन्हा पुन्हा जेव्हा प्रवचन ऐकेल त्यावेळेस माझे मनातले प्रश्नही विचारेल. आज मात्र मी कृतज्ञतेने भारावून गेले आहे.
जरूर जरूर. नाही नाही, खूप छान, खूप आनंद आहे, आशीर्वाद आहे खूप.
नमस्कार.
हा, पुन्हा पुन्हा ऐका आणि जरूर भेटा.
Shri Swami Samarth काका.
Swami Samarth. तुम्ही हाईड अँड सीक का करता असं?
<laughs> काय काय नाही काका, जरा जरा विचार करत होतो की इतर उपनिषदाप्रमाणे या उपनिषदामध्ये पण थ्रू डिस्कशन
हा हो,
आपण what should be our goal in life, Preyas versus Shreyas, and then different visualization.
yes, बरोबर.
For example, इथे अश्वाचं एक्झाम्पल दिलंय की संपूर्ण ब्रह्मांड असं अश्वाच्या रूपाने, म्हणजे आपण आपल्या त्या त्या स्टेटवर गेलो तर आपल्याला ब्रह्मतत्व सर्वत्र दिसू शकतो.
हो हो,
आणि आणि आणि
अगदी निश्चित निश्चित. ती दृष्टी आली पाहिजे मुख्य काय.
तेच आहे. आणि तो शब्द मधु केवढा गोड वाटतो की सर्वत्र सर्व काही मधुच आहे.
हा,
आणि पण आता मी जरा बघतो इकडे तिकडे तर सर्वत्र फक्त कलेश आणि कटुता वगैरे आणि
आणि ते मूळ कारण अज्ञान आहे ना. आणि ते सर्वत्र काय आहे माहिती नसल्यामुळे जे दिसतं त्याला सत्य मानल्यामुळे ते कटुता आहे.
करेक्ट.
पण जे दिसतं त्यापेक्षा जे असतं ते पाहायला पाहिजे. ते असतं ते न पाहता केवळ दिसतं त्याला पाहायचं आणि त्याला सत्य मानलं की कटुतेचा अनुभव.
Correct. तर this is like the Sunday classes is like bootstrapping us to, it's a wake up call every Sunday की जागे व्हा, जागे व्हा.
हा, <laughs> अगदी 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 एकदम बरोबर सांगितलं.
या. <laughs>
त्यामुळे म्हणजे दृष्टी जी आहे ना आपली, ही तत्वदृष्टी असायला पाहिजे. हा, म्हणजे चर्मचक्षू आणि आत्मचक्षू ज्याला म्हणता येईल. तर आपण आत्मचक्षू चर्मचक्षू एक माध्यम म्हणून वापरलं पाहिजे, पण विनियोग आत्मतत्वाचा करायला पाहिजे.
करेक्ट.
आपण काय करतो, चर्मचक्षूचाच विनियोग करतो, त्यामुळे आपल्याला कटू दिसताना सगळं, म्हणजे सगळं क्रोधच दिसतो.
हां. हं. करून हं. Correct, correct. आणि आपण तिथेच अडकून जातो आणि फक्त
अडकून जाणं आयुष्य जातं त्यात. म्हणजे आता तुम्ही प्रश्न विचारल्यामुळे थोडंसं जरा त्यात ती दृष्टी तेव्हा थोडी त्याच्यामध्ये निर्माण होऊ शकते, पण समजा प्रश्नच पडला नाही तर सगळीकडे प्रश्नच प्रश्न आहे, आहे की नाही?
हं. हां.
त्यामुळे <laughs>
करेक्ट, करेक्ट. तर आम्ही आता त्या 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 कात्यायनी मोडमध्ये आहे, की आम्हाला फक्त म्हणजे आपल्याकडे विचारण्यासाठी फक्त आम्हाला आमची मोठी बकेट लिस्ट आहे, की हे पाहिजे, ते पाहिजे.
बरोबर. हा हा पण
पण ॲक्चुअली आपल्याकडे विचारायला काय पाहिजे, की ज्याने अमृत आम्ही काय अमृत तत्व मिळायचं ते.
म्हणजे हा, म्हणजे ज्याच्यामुळे आम्हाला अमृत तत्वाचा लाभ मिळावा असं काय बाबा, अशी काही वस्तू असेल तर आम्हाला सांगा, ती द्या आम्हाला.
हं. हं. हं, हं.
ते त्याच्यामुळे आम्ही नेहमी हसत राहू, नेहमी आनंदी राहू. आणि आमच्यासमोर कोणी कितीतरी नाटक केलं ना, क्रोधाचं नाटक असतं, काय त्याच्यानंतर कामनेचं नाटक असतं, आम्ही ओळखून घेऊ की हे सगळं नाटक चाललंय बरं का, याच्यामध्ये काही फार काही रहस्य नाही, काय फार काही त्याला स्वारस्य नाही आहे.
हं. हं. करेक्ट. <chuckles>
हे जे दिखाऊ गोष्ट आहे, त्याच्यामध्ये असली गोष्ट काय आहे, तर तुम्ही नुसतं स्टेअर करून जरी पाहिलं ना ते गळून जातं.
हं. हं, हं. हं.
तेव्हा असे माणसं जेव्हा तुमचं कोणी व्यक्ती आपल्याला असं खूप जोरात रागवते ना, तेव्हा तुम्ही थोडं मंदस्मित करून त्याच्याकडे स्टेअर करून पाहिलं आणि ते स्टेअर करून पाहताना स्वामींचं नाम घेतलं तर तुमच्या डोळ्यातून तुम्ही पाहत नाही तर स्वामी पाहतात.
हां. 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 हं.
आणि स्वामी जेव्हा पाहायला लागले ना, तर राग करण्याचा जो राग म्हणजे क्रोध करण्याचा जो काही टेम्परामेंट असतो तोच नष्ट होऊन जातो, संपून जात ते.
हं. हां. Correct, correct, correct. हं.
हे समजलं पाहिजे.
हं, हं.
ही दृष्टी मिळाली की नाही तर जगामध्ये दुःख नावाची गोष्ट तुम्ही हुडकली तरी सापडणार नाही.
हं. Correct, correct. हं.
हे हा महत्वाचा बोध आहे.
<chuckles> आणि एवढ्या वर्षापूर्वी आपले पूर्वज वगैरे they had done so much thoughts about it and ते आपल्यासाठी हे सर्व दिलंय आणि आपणच युज करत नाहीये. इकडे-तिकडे फिरून I mean finally इथेच I mean
म्हणजे
शाश्वत आनंद जे आहे इथेच आहे आपल्याला.
तो खरं म्हणजे नकळतपणे शाश्वत आनंदच हुडकत असतो की आता समजा रिटायर्ड झालो, चला ताजमहलला जाऊ,
हं. हां, हां, हां.
आहे की नाही? मग ताजमहलला जाऊन काय करणार? मग काहीतरी चांगलं चुंगलं खाणार. अरे घरी नाही का मिळत चांगलं खायला, त्याच्याकडे ताजमहलला जाऊन कशाला खायला पाहिजे?
<chuckles> <laughs>
नाही उंच भव्य इमारती पाहणार का?
हं.
बेंगलोरला चेन्नईला उंच इमारती नाहीत का?
हं, हं.
इमारती पाहणं हा काही शाश्वत आनंदाचा विषय आहे का?
हं, हं.
मग तुम्ही काय, तुम्ही तुमच्या चारीधाम यात्रेला जाणार, मग तिथला बर्फ पाहणार, बर्फ पाहणार, तर तुमच्या घरी तर तुम्ही गुगल ओपन करा, तुम्हाला जगातले सगळे बर्फ पाहायला मिळतील.
हां, हां. हं. हं. <laughs> करेक्ट.
मग तिथे काय जायचं, मग कुठे जायचं, कशाकरता जायचं आणि काय करायचं हे जर तुम्हाला कळालं नाही तर वृद्धावस्था संपून जाईल.
तर हं. हं. हं.
Correct, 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 correct. आणि तेवढं ते धरोहर आपल्याच समोर ते म्हणतात ना, माऊली म्हणतात ना, देवाच्या द्वारी उभा क्षणभरी.
हा.
आपण क्षणभर उभाच राहिलो नाही आपल्या
बरोबर. तर मग काय करणार? तो पळतोय, तो उभा नाही राहत, तो पळतो.
हं. पळ पळापळ चालू आहे.
अगदी पंढरपूरला सुद्धा गेल्यानंतर ते बडवे सुद्धा तुम्हाला उभा राहू देत नाहीत.
हं. <chuckles> Correct, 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 correct. हां, तेच ते लाईव्ह व्हिडिओ बघतो ना मी तिथेच हे की त्या एवढ्या
ते म्हणतात, म्हणून ते ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलं उभा क्षणभरी, कारण त्यांना माहिती आहे की या एकापेक्षा क्षण जास्त उभा करतच नाहीत तिथे, म्हणून उभा क्षणभरी.
<chuckles> <chuckles> म्हणून असंच आपला सत्संग लाभू द्या आणि आशीर्वाद असू द्या.
पुढच्या रविवारी भेटू. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth.
आज की जय.